नमस्कार. बघा, महिलांसाठी अत्यंत महत्त्वाची ही गुड न्यूज आहे. बघा बघा काय आहे, केंद्र पुरस्कृत प्रधानमंत्री मातृवंदना योजनेअंतर्गत सर्वसाधारण घटकाकरिता सन दोन हजार चोवीस पंचवीस या आर्थिक वर्षासाठी निधी वितरित करण्याबाबत. आता डिटेल यामध्ये काय दिलेले आहे ते आपण पाहू. पंचवीस मार्च दोन हजार पंचवीसचा हा जी आर आहे. यामध्ये काय सांगितलं आहे बघा, शासन निर्णय शासन निर्णय वाचून दाखवतो. प्रधानमंत्री मातृवंदना योजनेची प्रभावी अंमलबजावणी करण्यासाठी दुसऱ्या अपत्याकरिता, हे बघा दुसऱ्या अपत्य म्हणजे हे गरोदर मातांसाठी ही महत्त्वाची न्यूज आहे. दुसऱ्या अपत्याच्या द्यावयाच्या लाभापोटी, दुसऱ्या अपत्यासाठी लाभ देण्यासाठी इथे शासनाने खर्चाची तरतूद केलेली आहे. बघ, दोन हजार चोवीस पंचवीस या आर्थिक वर्षात योजनेच्या सर्वसाधारण घटकासाठी मंजूर केलेल्या केंद्र हिश्श्यातील पंच्याऐंशी हजार कोटी हिस्सा हा इतका निधी केंद्र हिश्श्याच्या अनुरूप राज्य हिश्श्याच्या चाळीस टक्के, बघा म्हणजे केंद्र शासन साठ टक्के हिस्सा देते या योजनेत आणि राज्य शासन किती टक्के देते, चाळीस टक्के राज्य शासनाचा या योजनेमध्ये हिस्सा आहे. तर जो केंद्राचा हिस्सा होता तो पंच्याऐंशी हजार कोटी आहे आणि राज्याचा हिस्सा किती आहे, तर यामध्ये छप्पन हजार कोटी हा राज्याचा हिस्सा या योजनेमध्ये आहे. तर अशा प्रकारे ही न्यूज होती आणि आता महिलांच्या अकाउंटमध्ये डी बी टीद्वारे ही रक्कम अदा करण्यासाठी शासनाने मान्यता दिलेली आहे. जर व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.